श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं ओवीस किचनमध्ये. तर बघा, आज आहे भोगी. भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज भोगीनिमित्त बनवणार आहोत आपण 12 मिसळीची भाजी. त्यासाठी मी इथे सगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत, बघू शकता. सगळ्या अशा प्रकारच्या शेंगा, ऊस, बोर, ढाळे, गाजर असं सगळं असं घेतलं आहे मी इथे कट करून निसून, आणि वांगे. चला तर सगळ्यात अगोदर आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. इथे मी 3 पळ्या तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडकू द्यायची. मोहरी तडकली की घालून घ्यायचे जिरे, बघा. आणि हे जिरे मोहरी चांगली तडकली की मग त्यात घालून घेतलं आहे मी लसण. लसण हा मी वाटून घेतला आहे बारीक. आता लसण चांगला लाल झाला की मी त्यात घालून घेते टोमॅटो. आणि हिरवे वाटाणे. आता त्यातच मी घालून घेणार आहे काही मसाले. हे मसाले आहेत काळं वाटण, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि हळद. मसाले हे चांगले आधी तेलात तळू द्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर. बघा, मसाले चांगले आपले तळले झालं की ज्या मी सगळ्या भाज्या घेतल्या होत्या ना, आता मी त्या घालून घेणार आहे. आता ह्या सगळ्या भाज्यांचा एकजीव करून घ्यायचा मसाल्यामध्ये. आता मी त्याच्यातच घालून घेते वांगे. वांगे हे मी भरल्या वांग्यासारखी कट केली होती अख्खी अशी, त्यामुळं वांगी ही आपल्याला त्या भाजीमध्ये अशी रोवायची, जेणेकरून मध्ये सुद्धा मसाला लागेल. बघा, आता हे सगळं एकजीव करायचा. मी याच्यामध्येच शेंगदाणेसुद्धा घालून घेतलेत. आता त्याचबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ.
आता सगळा चांगला ह्याचा एकजीव करून घेतला आहे आणि आता मी त्यात घालून घेतलं आहे 1.5 तांब्या पाणी घेतले मी एवढ्या भाजीला. आणि तिळं हे शेवटी वरण घातलेत, कारण अगोदर तेलामध्ये करपून गेले असते म्हणून वरण घालून घ्यायचे तिळं. आणि एक उकळी फुटली की थोडंसं शेंगदाण्याचं वाटण, जेणेकरून भाजी ही चांगली अशी मिळून येईल घट्ट. बघा, आता एक उकळी आली ना की याच्यावरती मी पूर्ण झाकण नाही ठेवायचं, अर्धच झाकण ठेवायचं एक 10 मिनटं. बघा, 10 मिनिटानंतर भाजी आपली अगदी कशी घट्ट अशी झाली आहे, एकदम अशी मिळून आली आहे. बघू शकता भाजी आपली अगदी तयार आहे. रेसिपी आवडलीच असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली आहे ते.